असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
एकतीसशे रुपये, एकावन्न रुपये, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, चौतीसशे, एकावन्न, पस्तीसशे, बोला छत्तीसशे, एकावन्न रुपये, सदतीसशे, सदतीसशे, अडतीसशे रुपये, अडतीसशे, एकोणचाळीसशे रुपये, बोले चार हजार रुपये, चार हजार रुपये एस एफ.
एकावन्न, एकावन्न, पस्तीसशे करा. एकावन्न, एकावन्न, अडतीसशे करा. एकोणचाळीसशे, चार हजार करा.
बोला एकवीसशे, बावीसशे, बावीसशे, तेवीसशे, तेवीसशे, चोवीसशे, चोवीसशे एकावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे एकावन्न, सव्वीसशे एकावन्न, सत्तावीसशे एकावन्न, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे एकावन्न, तीन हजार रुपये, तीन हजार एकतीसशे रुपये, एकतीसशे रुपये एस एफ.
इकड घ्या एकवीसशे, तेवीसशे, चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, सत्तावीसशे, करा अठ्ठावीसशे, एकोणतीस, तीन हजार, करा एकतीसशे,
बोला चौतीस, चौतीस, दोन हजार रुपये, दोन हजार एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एकवीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, बावीसशे, बावीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, चोवीसशे, चोवीसशे एकावन्न, पुढे पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये एस एफ.
सेठ या दोन हजार, एकवीसशे, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे पन्नास, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकावन्न, करा पंचवीसशे. चला
बोला छत्तीस, छत्तीस, अकराशे रुपये, एकावन्न, बाराशे, बारा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पंधराशे, पंधरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळा एकावन्न, सतराशे, सतरा एकावन्न, अठराशे रुपये, अठराशे पन्नास, साठ, सत्तर, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पन्नास, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस एफ.
एकावन्न, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, बाराशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, चौदा, सोळाशे, सोळा एकावन्न, सतराशे एकावन्न, अठराशे पन्नास, साठ, एकोणीसशे पन्नास, दोन हजार. चला बारा एकावन्न,
बारा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे तेराशे, तेरा
एकसष्ट,
तेरा दहा,
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर,
वीस, पन्नास,
चौदाशे,
चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस एफ.
बैल बैल,
पाचशे रुपये,
दोनशे, तीनशे रुपये, एकावन्न रुपये, चारशे एकावन्न, पाचशे, पाचशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, सहाशे,
एकावन्न, एकावन्न, सहाशे,
दहा,
सहाशे दहा,
वीस,
सातशे,
सातशे रुपये, सातशे रुपये एस एफ. बोला
इकडे घ्या एकदा, ये एक हजार एकावन्न, करा अकराशे, अकरा पन्नास, बाराशे, बारा पन्नास, साठ, तेराशे, तेरा एकावन्न, एकसष्ट, चौदाशे, एस के,
सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, एकाहत्तर रुपये, अकराशे, अकरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एस के.
पाचशे रुपये,
दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपये, पाचशे एकावन्न,
एकावन्न, सहाशे,
सहाशे, सातशे एकावन्न, आठशे,
एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे एकावन्न, आठशे रुपये, आठशे रुपये एस के. रुपये
करा अकरा,
एकवीसशे,
खाली गेले.
किती खाली
नऊ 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 खाली खाली
एकवीसशे,
खाली
ठेव, खाली ठेव. एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे
एकावन्न, एकावन्न, एकावन्न,
पंचवीसशे पन्नास, साठ,
एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सव्वीसशे एकावन्न,
एकावन्न,
या सत्तावीसशे,
सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये एस एफ.
हे बी
बोला बोला.
पंधराशे.
पंधराशे, सोळाशे, सतराशे, अठराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये एस एफ.
सोळाशे, सतराशे, एकावन्न, एकोणीसशे, दोन हजार. घ्या एकदा.
बोला बबलू, बोला.
घ्या आठशे रुपये.
आठशे, नऊशे, अकराशे, अकरा एकावन्न, बारा पन्नास, साठ, तेरा एकावन्न, साठ, चौदाशे,
सातशे, आठशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे
चौदाशे.
चौदा एकावन्न,
चौदाशे, चौदा एकावन्न, पुढे पंधराशे
पंधराशे करा.
पंधरा पन्नास,
रुपये, पंधराशे पन्नास, सोळाशे रुपये, सोळाशे रुपये एस एफ.
सोळाशे रुपये घ्या.
करा करा.
एक हजार अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे अकराशे, अकरा एकावन्न, पुढे बाराशे रुपये, बाराशे रुपये पी एस.
अकराशे करा. अकरा एकावन्न, द्या बाराशे. पी एस.
पाचशे रुपये.
तीनशे, चारशे, पाचशे, सहाशे एकावन्न रुपये,
एकावन्न.
सातशे
सातशे.
एकसष्ट रुपये, सातशे, सातशे एकावन्न,
पन्नास, आठशे,
आठशे.
आठशे रुपये, आठशे रुपये पी एस. वीसशे,
सत्तावीसशे.
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे,
सत्तावीसशे, अठ्ठावीसशे, एकोणतीसशे, तीन हजार,
अठ्ठावीसशे. तीन हजार.
एकतीस, तेहतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे,
एकतीसशे, बत्तीसशे, तेहतीसशे, चौतीसशे, पस्तीसशे, छत्तीसशे, सदोतीसशे,
अडतीसशे.
अडतीसशे,
अडतीसशे, एकोणचाळीसशे, चार हजार,
चार हजार.
शंभर,
चार हजार शंभर, चार हजार दोनशे, चार हजार तीनशे, चार हजार चारशे,
दोनशे. तीनशे. चारशे.
पाचशे.
पाचशे.
चार हजार पाचशे रुपये, चार हजार पाचशे रुपये एस एफ.
बारा. चला शेट घ्या एकदा.
बोला बारा झाल्या बारा.
एकवीसशे,
एकवीसशे, बावीसशे,
एकवीसशे.
पंचवीसशे आले, सव्वीसशे,
बावीसशे, पंचवीसशे, एकावन्न, सव्वीसशे, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे एकावन्न,
एकावन्न. एकावन्न.
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस एफ. बोला पंधराशे, सोळाशे, सतराशे एकोणचाळीस झाले, सतराशे, अठराशे, एकोणीसशे, दोन हजार, दोन हजार एकवीसशे, एकवीसशे एकावन्न, बावीसशे, बावीसशे एकावन्न, पुढे तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये एस एफ.
शेट घ्या एकदा. सतराशे करा. एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, एकावन्न, बावीसशे, एकावन्न, तेवीसशे, एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे. चला माले.
माल दिखा दिखा नीचे का माल दिखा नहीं.
बाराशे, बारा पन्नास, तेराशे, तेरा एकावन्न, साठ, चौदा एकावन्न, एकसष्ट, पंधरा पन्नास,
बोला बाराशे, बारा एकावन्न, तेराशे, तेरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चौदाशे, चौदा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्याऐंशी, पंधराशे, पंधरा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे, सोळा पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये ए बी.
सोळाशे, सोळा पन्नास, सतराशे,
अकराशे, अकरा एकावन्न, पुढे बाराशे रुपये, बाराशे रुपये एस एफ.
अकरा एकावन्न, ना बाराशे.
बोला गोटी.
शेठ पाचशे एकावन्न, सहाशे,
पाचशे रुपये, पाचशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सहाशे रुपये, सहाशे, सहाशे एकावन्न, सातशे रुपये, सातशे रुपये एस एफ.
करा सातशे.
खरडा बोला.
आठशे.
आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार रुपये, एकावन्न रुपये, अकराशे, अकरा एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे, बारा पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे तेराशे रुपये, तेराशे दहा, वीस, तीस, चाळीस, तेराशे पन्नास रुपये, तेराशे पन्नास रुपये एस के.
नऊशे. एक हजार. एकावन्न. अकराशे. अकरा एकावन्न. बाराशे. बारा पन्नास. साठ. तेराशे. तेराशे दहा. पन्नास एस एफ. एस के.
शंभर, दोनशे, तीनशे, एकावन्न, चारशे, एकावन्न, पाचशे, पाचशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे सहाशे, सहा एकावन्न, सातशे रुपये, सातशे रुपये एस के.
चारशे. एकावन्न. एकावन्न. साठ. सहाशे. एकावन्न. सातशे.